भावनेने मनाला जिंकता येते, प्रेमाने रागाला जिंकता येते, आत्मविश्वासाने अपमानाला जिंकता येते, धीराने अपयशाला जिंकता येते, तर माणुसकीने माणसाला जिंकता येते. आपल्या वयापेक्षा आपले विचार कोणत्या वयातील आहेत हे महत्त्वाचे असते. मित्रमैत्रिणींनो, वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो. जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीच सोडू नका, कारण विजय हा नेहमी सत्याचाच होतो. प्रत्येक प्रश्नाचे सर्वात चांगले उत्तर म्हणजे शांत राहणे. ज्या व्यक्तीजवळ समाधान, सहनशीलता आणि संयम असतो तो व्यक्ती आयुष्यात काहीही करू शकतो. खरं जग हे वाईट लोकांमुळेच कळते. जी लोकं सरळ मनात उतरतात त्यांना सांभाळून ठेवा आणि जी मनातून उतरतात त्यांच्यापासून सावध राहा. लोक आपल्याला कॉपी करायला लागले की समजावं तुम्ही यशस्वी झालात. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा, आयुष्य खूप आनंदात जाईल. इतरांसाठी वेळ नसेल एवढं व्यस्त राहू नका आणि कुणीही गृहीत धरेल एवढे स्वस्तसुद्धा होऊ नका. विश्वास आणि आशीर्वाद डोळ्यांनी दिसत नाही, मात्र अशक्य गोष्टीलाही शक्य करतात. आयुष्यात वेळेला महत्त्व द्या आणि तुम्हाला महत्त्व नाही तिथं चुकूनही वेळ देऊ नका. मोठमोठ्या गोष्टी करणारे लोक मोठे नसतात, तर छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणारे मोठे असतात. जीवनातील वाईट काळच दाखवून देते की कोण हसतं, कोण दुर्लक्ष करतं आणि कोण सावरण्यासाठी येतं. माणसाचे जगण्याचे उद्दिष्ट चांगले असले की त्याची वृत्ती आपोआपच चांगली होते. काय चुकलं हे शोधणारे आयुष्यात पुढं जातात, कुणाचं चुकलं हे शोधणारे तिथेच राहतात. जास्त विचार करत बसलं की कृती करण्याची संभावना खूप कमी होऊन जाते. निंदा आणि टीका वाट्याला यायला हवी, फक्त स्तुतीच ऐकू आली तर प्रगतीचे मार्ग बंद होत जातात. पुस्तकामधील घड्याळापेक्षा आयुष्याने दिलेले धडे जास्त लवकर समजतात. जीवनात प्रत्येक व्यक्ती महत्त्वाचा असतो, कारण चांगले लोक साथ देतात तर वाईट लोक अनुभव देतात. फक्त संघर्षाच्या काळातच एकटं राहावं लागतं, बाकी चांगल्या काळात सर्वच सोबत असतात.
काही लोक आनंद मिळेल ते काम करतात, तर काही लोक मिळेल त्या कामातच आनंद शोधतात. तर मित्रमैत्रिणींनो, परत भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी रहा आणि नेहमी हसत रहा. Thanks for watching.